उपवासासाठी फराळ थोडाच असू द्या, पण तो रुचकर तर नक्कीच असतो. त्यातली त्यात थालीपीठं म्हणलं की अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, खुसखुशीत, अजिबात खाताना तोटरे न बसणारी अशी असावी. तर आज तीच थालीपीठं आपण आपल्या मराठवाडा किचनमध्ये बनवलेली आहे आणि त्यासोबत एक वेगळीच चुरचुरीत अशी आपण काकडीची खमंग अशी चटणी बनवलेली आहे. तर इथे बघा, आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये मी मस्त अशी थालीपीठं बनवलेली आहेत. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला थालीपीठं बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं भगर घ्यायची आहे. तर ही मी भगर स्वच्छ धुवून वाळून घेतलेली आहे. तर इथं मी स्वच्छ एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कप मी भगर टाकून घेतलेली आहे. आता त्याच कपानं इथं आपण सुती कपड्यानं पुसून हा शाबू घेतलेला आहे. दोन्हीही आपण समप्रमाणात घेतलेला आहे. तर आपल्याला याची मिक्सरला जाडसर अशी भरड बनवून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी याची जाडसर अशी भरड बनवून घेतलेली आहे. आता हे सगळं प्रेमिक्स आपलं तयार झालेल्या थालीपीठाचं आपण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे मी एका ताटामध्ये. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपली थालीपीठं खमंग आणि चरचरीत लागण्यासाठी एक वाटण. तर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत पाऊण वाटी आणि दहा बारा हिरव्या मिरच्या याची जाडसर अशी भरड केलेली आहे आणि ती भरड आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आपल्याला मिक्स करण्यापूर्वी दोन चमचे कोशिंबिरीसाठी ही भरड आपल्याला काढून ठेवायची आहे. तर इथे मी दोन चमचे एका बाउलमध्ये ही छोट्या काढून ठेवलेली आहे. तर आता यामध्ये हे पूर्ण आपल्याला तयार केलेली जे वाटण होतं ते या प्रेमिक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. ही थालीपीठं अतिशय खाण्यासाठी खमंग खुसखुशीत बनतात, अगदी कमीच वेळात बनतायत आणि दोनच साहित्यात बनतायत. यामध्ये दोन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. दही टाकल्यामुळे आणखीन आपल्या थालीपीठाची चव वाढते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, स्किप केलं तरी चालेल. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे वाफलून घेतलेला उकडून घेतलेला बटाटा. तर बटाटा टाकल्यामुळं काय होतं, जे आपण जाडसर अशी भगर आणि शाबूची भरड बनवून घेतलेली आहे ती थालीपीठं बनवताना अजिबात तुटली जात नाहीत, त्याला चिरा पडत नाहीत, मौसूद असं हे सगळं मिश्रण बनतं. तर बटाटा हा कच्चा घालण्यापेक्षा वाफलून घेऊन टाका त्यामध्ये. तर बारीक खिसणीनं मी खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये सुरुवातीला पाणी न घालता हे सगळं मिश्रण यामध्ये जे आपण पीठ बनवून घेतलं होतं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कारण बटाटा हा आपण उकडून घेतल्यानंतर ओलसर बनतो आणि तसंही बटाट्याला एक स्वतःचं पाणी असतंय, त्यामध्येच पूर्ण आपल्याला सुरुवातीला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येईल आणि नंतर आपल्याला हे पीठ म्हणजे त्यामध्ये पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. बटाटा आपण उकडून घेतल्यामुळे आपल्याला जास्तीचा इथं पाण्याचा वापर करावा लागत नाही. नक्की तुम्ही या पद्धतीनं थालीपीठं करून बघा. आता बघा, थोडंसंच एक चार ते पाच चमचेच मी इथं पाणी वापरलेलं आहे.
आता व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान व्यवस्थित मळून घ्याल थालीपीठं तितकी छान अशी बनतील. आता हे पीठ आपल्याला एक दहा मिनिट व्यवस्थित सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत इथं आपल्याला चरचरीत अशी कोशिंबिरी बनवून घ्यायची आहे काकडीची. त्यासाठी मी स्वच्छ धुवून दोन काकडी घेतलेली आहे, मधून दोन पीसेसमध्ये ही कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही खिसून घेतली तरी चालेल. खिसून घेतल्यानंतर पण कोशिंबिरीला जास्तीचं पाणी सुटतं आणि जर अशी बारीक पीसेसमध्ये जर तुम्ही कट करून घेतली तर अजिबात त्याला पाणीसुद्धा सुटत नाही. काकडीची कोशिंबीर उपवासासाठी नक्की एकदा ट्राय करा. अतिशय खाण्यासाठी खमंग चविष्ट आणि तशीही आपल्या शरीरासाठी काकडी भरपूर प्रमाणात अशी पौष्टिक पण असते. भरपूर प्रमाणात काकडीचा सलाडमध्ये वापर केला जातो. तर इथं बघा आता व्यवस्थित हे मी अगदी बारीक अशी ही काकडी चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आता सगळी काकडी मला म्हणजे चिरून घेतलेली आहे. तर एका आता बाउलमध्ये ही काकडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं काकडीची कोशिंबीर करून बघा. आपल्या चॅनलला जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. आता यामध्ये फ्रेश असं दोन चमचे आपण दही टाकून घेतलेले आहे. तुम्ही जर फ्रेश त्यामध्ये दही टाकून घेतलं तर काकडीची म्हणजे कोशिंबिरीची चव ही नक्कीच अप्रतिम अशी लागते. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर जे वाटण आपण आता साईडला बाजूला काढून ठेवलं होतं थालीपीठाचं पीठ मळत असताना ते त्यामध्ये टाकून घेतलं आणि गरम अशी त्यावरती टाकून घेतलेली आहे फोडणी. आता इथं तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तर यामध्ये जिऱ्याचा वापर केला तरी चालेल, पण शक्यतो तर आपल्याकडे जिरं खात नाहीत तर इथं मी जिऱ्याचा वापर केलेला नाही. इथं मी हिरवी मिरची बारीक कट करून यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं पीठसुद्धा आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता थालीपीठ थापून घेण्यासाठी इथं मी सुती एक कपडा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे आपल्याला थापताना व्यवस्थित थालीपीठ थापलं जातं आणि खाली चिटकतसुद्धा नाही. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बारीक किंवा मग मोठ्यामध्ये म्हणजे हे थालीपीठ थापून घेऊ शकता. तर इथे मी एक मीडियम साईजचा याचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि हलक्याशा हातानं पाणी लावून त्याला व्यवस्थित थापून घेतलेला आहे, किंवा मग तुम्ही केळीच्या पानावरती सुद्धा हे थापून घेऊ शकता. तर ही थालीपीठं अगदी कमी वेळात बनतायत आणि याचं प्रेमिक्स जर तुम्ही बनवून घेतलं तर हव्या त्यावेळी तुम्ही हे बनवू शकताय. आता आपल्याला व्यवस्थित यामध्ये तेल सोडून खरपूस अशी भाजता यावी, मधून मधून आपण एक चार ते पाच याला होल पाडून घेतलेले आहेत. आता इथे मी एक डोशाचा पॅन ठेवलेला आहे आणि त्यावरती साईडनं आपण त्याला सोडून घेतलेलं आहे तूप आणि त्यावरती आता आपण थालीपीठ टाकून घेणार आहोत.
तुम्ही तेल, तूप, बटर काहीही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता परत एकदा वरतून आपल्याला याला सोडून घ्यायचं आहे थोडंसं तूप. खरपूस अशी ही थालीपीठं भाजून घ्यायची अगदी मंद आचेवर. जर तुम्ही हाय फ्लेमवरती भाजून घेतली तर आपण साबुदाणा आणि भगर ही कच्ची वापरलेली आहे, आपण भाजून अजिबात घेतलेली नाही, त्यामुळे थालीपीठ हे थोडंसं पिटळ लागू शकतं. त्यामुळे मंद आचेवर हे थालीपीठ भाजून घ्यायचं. मंद आचेवर भाजून घेतल्यामुळे खुसखुशीतसुद्धा बनतं. तर इथं आपलं बघा आता पूर्ण दोन्ही पण साईडनं खमंग असं थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे आणि कलरसुद्धा याला अतिशय छान असा आलेला आहे. आता एका डिशमध्ये हे थालीपीठ आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा त्याबरोबर ती आपण कोशिंबीर घेतलेली आहे आणि उपवासाचं लोणचं. तुम्ही ही दह्यासोबत सुद्धा थालीपीठं खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. आपण यामध्ये हिरवी मिरची, दही वापरलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही उपवास रेसिपी थालीपीठाची ते मला नक्की कमेंट करून म्हणजे सांगा. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर असे उपवासाचे रेसिपीज आपण अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. तो.